तर सगळ्यात मोठं सुपर शॉपिंगमध्ये एक विषय आहे की तो म्हणजे कुठल्या प्रोडक्टला आपण किती मार्जिन घ्यायला पाहिजे आणि कुठल्या प्रोडक्टला आपण मार्जिन सोडायला पाहिजे. हा जो गेम ज्याला समजला तोच बिझनेस सक्सेस करू शकतो. काही काही प्रोडक्ट असे असतात की ज्याच्यामध्ये आपण मार्जिन घ्यायला नाही पाहिजे आणि काही काही प्रोडक्ट जे आहे त्याच्यामध्ये आपण 400% मार्जिन घ्यायला पाहिजे. तर हा गेम आपल्या लक्षात येणं महत्वाचं आहे. हा जर गेम आपल्या लक्षात आला, हे जर प्रोडक्ट आपल्याला समजले, निश्चितच आपलं जे मार्जिन आहे ते 3 पट झाल्याशिवाय राहणार नाही. हेच जे आहे आम्ही प्रॅक्टिकली या मॉलमध्ये अनुभवलं आणि त्याच्यातून त्याचे जे रिझल्ट्स आहे ते आम्ही पाहत आहे. मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये जे आहे चेंजेस झालेले आहे आणि इन्व्हेंटरी जी आहे खूप कमी ब्लॉक झालेली आहे आणि प्रचंड असं जे स्मूथली रोटेशन या ठिकाणी आम्ही करत आहे. आणि या महिन्याचा मला सांगायला आपल्याला आनंद होईल की या महिन्याचा 32 लाख रुपये सेल यांचा झालेला.
त्यांना यूट्यूब त्यांचा तिथे नंबर होता, मी त्यांना कॉल केला की सर म्हटलं की मला अशी अशी अडचण होत आहे, तर मी काय करायला पाहिजे. तर सरांनी मला एक दिवस मला त्यांनी त्यांचा मला वेळ दिला आणि मला पूर्णपणे बसून त्यांनी मार्गदर्शन केलं की कुठल्या प्रकारचं प्रोडक्ट कशावर कसे घ्यायचे, कसं डिस्प्ले करायचं, कशा मार्जिन आपल्याला कुठल्या प्रोडक्टवर कशा मिळणार आणि ऑफर्स कशा आपण मेंटेन करायच्या ग्राहकांना, की जेणेकरून आपल्या दुकानात जास्तीत जास्त ग्राहक आकर्षित झाले पाहिजे. तर अशा भरपूर प्रकारच्या गायडन्स मला शिवाजी सरांनी दिल्या आणि त्यानंतर माझ्या जे शॉपीची जे ग्रोथ आहे ते पहिलेपेक्षा खूप चांगली ग्रोथ झालेली आहे आणि मी सरांचा खरंच खूप आभारी आहे. यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन करत राहिले आणि करत पण राहणार.
माहिती, कोणतं सॉफ्टवेअर आपण यूज करायला पाहिजे, कशा पद्धतीने आपण स्टॉक मेंटेन करायला पाहिजे, कशा पद्धतीने आपण डिस्प्ले करायला पाहिजे, कशा पद्धतीने आपण कुठून आपण रॉ मटेरियल परचेस करायला पाहिजे, आपलं मार्जिन स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीची माहिती मी तुम्हाला एकदम प्रॅक्टिकली देत असतो, जे की इफेक्टिव्ह होईल. आणि जे जे क्लायंट्स माझ्यासोबत जुळलेले आहे त्यांचा जो बिझनेस आहे तो 50% पेक्षा जास्त हा डेव्हलप झालेला आहे. काही काही प्रोडक्ट असे असतात की ज्याच्यामध्ये आपण मार्जिन घ्यायला नाही पाहिजे आणि काही काही प्रोडक्ट जे आहे त्याच्यामध्ये आपण 400% मार्जिन घ्यायला पाहिजे. बघत राहील आणि बघितल्यामुळे त्याला घेण्याची इच्छा होईल आणि जेणेकरून तो एक दोन प्रोडक्ट जो आहे सहज पद्धतीनं आपल्या ट्रॉलीमध्ये टाकू शकतो. त्याच्यामध्ये ब्रश एखाद्या स्ट्रेमध्ये टाकलेले असतात, पण इथे आपण जो आहे आपल्या आपल्या सजेशन नुसार या सरांनी या ठिकाणी जे आहे या पद्धतीने सुंदर असा हा ब्रशचा डिस्प्ले केलेला आहे. आपण बघू शकतो किती सुंदर प्रकारे जे आहे हे संतूरचा जो आहे या ठिकाणी डिस्प्ले केलेला आहे. हा जो आहे जो आणि याच्यामध्ये जे आहे ऑफर देणं जे आपण जे सांगितलेलं आहे ते मार्जिन आपण जे आहे या ज्या प्रोडक्ट मधून आपण घेऊ शकतो. याच्यामधून जो आहे आपल्याला असे प्रोडक्ट काही ठेवायचे आहे ज्याच्यामधून आपला जो मेंटेनन्स आहे तो आपल्याला रिकवर करायचा आहे. पद्धतीने जे आहे आपल्याला कॅम्पेनिंग करायचं आहे वेगवेगळ्या प्रोडक्ट्स.
हा
हे वन वे असे या ठिकाणी ऍडव्हर्टायझिंग बोर्ड आपण लावलेले आहेत. ते मुलांसाठी स्पेशली त्यांना मार्केटमध्ये जाण्याचं काम नाही पडणार, हे सुद्धा आपण कस्टमरला देऊ शकतो.
दिला आणि मला पूर्णपणे बसून त्यांनी मार्गदर्शन केलं की कुठल्या प्रकारचं प्रोडक्ट कशावर कसे घ्यायचे, कसं डिस्प्ले करायचं, कशा मार्जिन आपल्याला कुठल्या प्रोडक्टवर कशा मिळणार आणि ऑफर्स कशा आपण मेंटेन करायच्या ग्राहकांना, की जेणेकरून आपल्या दुकानात जास्तीत जास्त ग्राहक आकर्षित झाले पाहिजे. तर अशा भरपूर प्रकारच्या गायडन्स मला शिवाजी सरांनी दिल्या आणि त्यानंतर माझ्या जे शॉपीची जे ग्रोथ आहे ते पहिलेपेक्षा खूप चांगली ग्रोथ झालेली आहे आणि मी सरांचा खरंच खूप आभारी आहे. यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन करत राहिले आणि करत पण राहणार. आता काही दिवसाआधीच वरचा माझा पूर्ण स्पेस खाली होता, तर सरांना विचारलं मी काय करू इथं, कारण की जागा तर प्राईम आहे, सगळ्या काही गोष्टी लोकेशन प्राईम आहे. तर सरांनी मग मला आयडिया दिली की पवन म्हणे वरती म्हणे आपण जिम खोलूया म्हणे, कारण की एरिया चांगला आहे, सगळ्या काही गोष्टी चांगल्या आहे. तर सरांच्याच मार्गदर्शनाखाली मी वरती 1500 स्क्वेअर फीटचा जिम ओपन करत आहे. येणाऱ्या एक महिन्यात तुमच्या मंगरुळपीर वासियांसाठी आपल्या इकडे SI fitness म्हणून एक जिम ओपन होणार आहे. आणि खरंच सर खूप चांगलं मार्गदर्शन करतात आणि कोणालाही कुठल्याही प्रकारची अडचण येत असेल बिझनेस करताना तर कृपया करून मी त्यांना एकच सांगतो की एक वेळा तरी तुम्ही Shivaji Deshmukh सरांना कॉल करा किंवा मेसेज करा, ते तुमच्याजवळ येणार आणि तुम्हाला एक प्रॉपर गायडन्स देणार, जेणेकरून आपला पण फायदा होणार, ग्राहकांसाठी आपण काय चांगलं देऊ शकतो हे ते आपल्याला कळवणार आणि मार्गदर्शन करणार.